केंद्र स्तरावर विशेष शिक्षक म्हणून नियुक्ती करण्यात यावी या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगरमधील जिल्हा परिषदच्या कार्यालयासमोर दिव्यांग शिक्षक आमरण उपोषणाला बसले आहेत. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार केंद्रीय स्तरावर एक शिक्षक नियुक्त कटात यावा, जो दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रवाहात आणतो. या देशाची महाराष्ट्र सरकारने अंमलबजावणी करून सुद्धा स्थानीय जिल्हा परिषदांनी नियुक्ती न दिल्यामुळे 104 दिव्यांग शिक्षक आमरण उपोषणाला बसले आहेत. जोपर्यंत नियुक्तीचं पत्र हातात देत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सोडणार नाही, असं दिव्यांग शिक्षकांचं म्हणणं आहे.
सर, 8 ऑक्टोबर 2024ला महाराष्ट्र शासनाचा एक GR आला की केंद्र स्तरावर दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी विशेष शिक्षक असावेत आणि त्या अनुषंगाने पुणे आयुक्तालयाने 11 जूनला समायोजनाचे जिल्हा परिषदला आदेश दिले. काही जिल्ह्यांनी विशेष शिक्षकांना तात्काळ नियुक्ती दिली, परंतु आपल्या छत्रपती जिल्हा संभाजीनगर जिल्हा परिषदकडून त्यावर कुठलीही हालचाल झाली नाही. त्यासाठी आम्ही सातत्याने विभागीय आयुक्त, आपले जिल्हाधिकारी, त्यानंतर आपले CO साहेब यांना निवेदन दिले, परंतु कुठलीही फाईलला हालचाल झाली नाही. म्हणून आम्ही आज उपोषणासाठी या ठिकाणी आलो आहोत आणि आमची मागणी आहे की आम्हाला लवकरात लवकर आमची समायोजनाचे आदेश देण्यात यावे.
न्यायालयाने आदेश दिले, न्यायालयाच्या आदेशाचं पालन सुद्धा जिल्हा परिषद करते असं म्हणायचं लागेल.
येस सर, सुप्रीम कोर्टाकडून आदेश आहेत की दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी लवकरात लवकर विशेष शिक्षक नियुक्त केला जावा, परंतु आपल्याकडे म्हणजे आपल्या हालचाल काहीच होत नाही आपल्याकडे त्या संदर्भात. गणेश साळुंके, विशेष शिक्षक.
हां, आमची आज आमरण उपोषणाला बसण्यासाठीची एकच आणि प्रॉपर मागणी आहे, जी मूळ मागणी आमची ही आहे की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार केंद्र स्तरावरती एक विशेष शिक्षक याप्रमाणे नियुक्त केला जावा, जो दिव्यांग विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणतोच आहे, परंतु अधिक त्या विद्यार्थ्यांना न्याय देऊ शकेल यासाठी तो सुप्रीम कोर्टाचा जो निर्देश आहे त्याची अंमलबजावणी महाराष्ट्र सरकारने केली, परंतु स्थानिक जिल्हा परिषदा आम्हाला आजपर्यंत त्यांनी नियुक्ती दिलेली नाही आहे. तशा प्रकारचं 11 जून 2025चं संचालन कार्यालय आणि आयुक्त कार्यालय शिक्षण पुणे यांचं पत्र असून देखील आज 50 दिवस झालेले आहेत. जिल्हा प्रशासन छत्रपती संभाजीनगर आमच्या समायोजन नियुक्तीवरती कोणत्या प्रकारची कार्यवाही करत नसल्यामुळे आज आम्ही इथे आमरण उपोषणाला बसलेलो आहोत.
किती दिवस चालणार आमरण उपोषण?
जोपर्यंत आम्हाला मूळ कागद आमचं समायोजन झालेलं आहे आणि त्या केंद्राचं नाव ज्या कागदावरती दिसत नाही तो कागद हाती आमच्या येत नाही तोपर्यंत आमच्या या 104 जणांपैकी एकही जण घरी जाणार नाही व कोणत्या प्रकारच्या अन्नाचा कण पोटामध्ये घेणार नाही. मग ते किती जवळजवळ 15 दिवस जरी लागले तरी चालेल.
किती शिक्षक तुम्ही जी मागणी घेताय ती फक्त जिल्ह्यातल्या शिक्षकांसाठी आहे, राज्यातल्या शिक्षकांसाठी आहे?
ही जी मागणी आहे ही आमची मागणी तशी शासनाने महाराष्ट्र सरकारने जी केली ती पूर्ण जिल्ह्यासाठी राज्यासाठी केलेली आहे, परंतु प्रत्येक जिल्ह्याचा जिल्हा परिषदांचा कारभार हा वेगवेगळा असतो. त्यामुळे आम्ही फक्त सध्या स्थितीत मर्यादित जिल्हा छत्रपती संभाजीनगरकरिता आम्ही बसलेलो आहोत 104 जण.
एक दुःखद.
हां, 105 होतो, त्यापैकी एक जण आमचे दिव्यांग असतानाच दिव्यांग होते आणि शिवाय आयर्नमॅन विनर होते, तरीसुद्धा ते या सेवेमध्ये कंत्राटी पद्धतीनेच काम करत होते, परंतु ते मागच्याच मला वाटतं 1 जुलैला ते दिवंगत झालेले आहेत. अशा या सरकारला सरकारची झोप मोडण्यासाठी, प्रशासनाची झोप मोडण्यासाठी आम्ही आज आमरण उपोषणाला इथे बसलेलो आहोत.
तुमचं नाव, पद?
माझं नाव विजय राव, विशेष शिक्षक, पंचायत समिती गंगापूर केंद्र मांजरी, पिनकोड 431109, मोबाईल क्रमांक 9764314146.
आपण इथं आलात त्याबद्दल मी सर्व शिक्षक बांधवाच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो. आम्ही माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे तत्कालीन राज्य सरकारने 8 ऑक्टोबर 2024 रोजी समावेशी शिक्षण उपक्रमांतर्गत सर्व शिक्षा अभियानांतर्गत असलेला उपक्रम आणि त्या उपक्रमांतर्गत सर्व शाळांना दिव्यांग बांधव हे मार्गदर्शन करतात, अध्यापन करतात. यासाठी आमची गेल्या 14 ते 18 वर्षापासून कंत्राटी पद्धतीवरती नियुक्ती झालेली आहे. माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे राज्य शासनाने आमच्या समायोजनाचा, समुपदेशन आणि समायोजनाचा GR 8 October 2024 रोजी पारित केला आहे आणि त्या अनुषंगाने सन्माननीय शिक्षण आयुक्त साहेबांनी सर्व जिल्हा परिषद आणि महानगरपालिकाच्या सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि सन्माननीय आयुक्त साहेबांना आदेशित केलं आहे की संबंधित जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेमध्ये असणारे कंत्राटी शिक्षकांना तात्काळ समुपदेशन आणि समायोजन करावं. असं असताना आमच्या इतर राज्यामध्ये आतापर्यंतच्या 5 जिल्हा परिषदाने कायमस्वरूपीचे आदेशही तिथल्या जिल्हा परिषद अंतर्गत असणारे शिक्षक बांधवांना दिले. या कालावधीमध्ये आमचा एक या कालावधीमध्ये संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामधील आम्ही सर्व 104-5 बांधव आहेत विशेष शिक्षक. यामधला आमचा तत्काल या आयुक्त साहेबाचं पत्र येऊन जवळपास 49 ते 50 दिवस झाले, अजूनही आम्हाला स्थायित्व आदेश प्राप्त झाले नाही. या कालावधीमध्ये आमचा एक बांधव सन्माननीय दलाल सर दगावले आहे, त्यांचं कुटुंब उघड्यावर पडलेलं आहे. आमची प्रशासनाकडे हात जोडून एकच विनंती आहे सर्व दिव्यांग बांधवांसहित की आम्हाला तात्काळ समुपदेशनाने स्थायित्व आदेश मिळावे, ही एकच मागणी आहे. आणि जोपर्यंत आम्हाला समुपदेशनाने स्थायित्व आदेश मिळत नाही तोपर्यंत आम्ही सर्व बांधवांनी या ठिकाणी अन्नत्याग आमरण उपोषण हे अवलंबलेलं आहे. जोपर्यंत आम्हाला आदेश मिळत नाही किंवा मृत्यू येत नाही, या दोनपैकी जोपर्यंत अगोदर घडणार नाही तोपर्यंत आम्ही प्रशासनाकडे हात जोडून सर्व बांधवाच्या वतीने विनंती करतो की तोपर्यंत आम्ही हे आंदोलन मागे घेणार नाही. माझं नाव जगन्नाथ काकडे, विशेष शिक्षक. धन्यवाद.